नमस्कार मैत्रिणींनो, शिवणकाम with pushpaमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाहीचा फ्रंट मुंडा कटिंग करण्याची एक सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. कारण सुरुवातीला ज्यावेळेस आपण नवीन शिकत असतो त्यावेळेस आपल्याला बाहीचा फ्रंट मुंड्याचा शेप आपल्याला बरोबर देता येत नाही किंवा काही वेळेस आपला मुंडा कमी जास्त कटिंग करताना होतो. तर त्यासाठी ही जी सोपी ट्रिक आहे ती नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, तिचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. आणि ही ट्रिक वापरून तुमचा फ्रंट मुंडा अगदी परफेक्ट बसणार आहे. बाहीचे जे काही प्रॉब्लेम असतील मुंड्यामध्ये ते नक्कीच दूर होणार आहेत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, इथे आपण डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. ही आपली बंद बाजू आहे. तर बंद बाजूकडून आपण उंचीचं माप टाकून घेऊया. आपल्या बाहीची उंची आहे चार इंच. तर अस्तरची बाहीमध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा घेत असतो. अर्धा इंच खालच्या साईडला आपण फोल्ड करण्यासाठी घेत असतो. तर अर्धा इंच मार मार्जिन टाकलेलं आहे. चार इंचावर इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे एक आपण चार इंचावर मार्किंग केले आहे. वरच्या साईडने सव्वा इंचावर एक मार्किंग करायचं आहे. इथे आपला दंडघेराचं माप टाकायचं आहे. दंडघेरा आहे आपला साडेपाच इंच प्लस त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता आपण कॅप हाईटचं माप टाकणार आहोत. तर उंचीपासून खाली कॅप हाईटचं माप टाकायचं आहे. सव्वा दोन इंच इथे मी कॅप हाईटचं माप टाकून घेत आहे आणि त्यामधून पण एक सरळ रेषा आखून घ्यायची आहे. तर बघा, आता जे काय आपला मुंडा राऊंड आहे तर आपला मुंडा राऊंड आहे आपला मुंडा राऊंड आहे चौदा इंच. तर त्याचा हाफ करायचा आहे. तर सात इंचावर हाफ करून आपलं तिरकस असं हे अंतर टाकून घ्यायचं आहे आणि त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन. तर हे झालं आपलं मुंडा घेराचं माप. तिरकस रेषा आखून घ्यायची आहे. या रेषेचा मध्य काढायचा आहे. तर या रेषेचा मध्य बघा, तुम्हाला जर जमत नसेल तर डायरेक्ट टेप फोल्ड करा आणि मध्य रेषेवरून अर्धा इंच वरती घ्यायचं आहे. आता या सव्वा इंचावरून पाठीमागच्या मुंड्याचा आपण आधी शेप देऊन घेऊ.
तर बघा, तर इथे आपलं फिटिंग पॉईंट आणि मा जे हे शिलाई मार्जिन आहे ते जोडून घ्यायचं आहे आणि इथे पाव इंच असं खाली क्रॉसमध्ये आपलं हा शेप द्यायचा. हा झाला आपला पाठीमागच्या मुंड्याचा शेप. तर पाठीमागच्या मुंड्याचा शेप झाला. सुरुवात आता हे आपण कटिंग करून घेऊया. तर आता आपण तुम्हाला आता फ्रंट मुंडा कसा कट करायचा, डायरेक्ट कोणाकोणाला आकार देता येत नाही, पॉईंट कसे घ्यायचे ते समजत नाही, तर एक सोपी ट्रिक आहे, नक्की बघा, खूप सोपी आहे. तर बघा, तर बाय अशी ओपन करायची आहे आणि या साईडने एक इंचावर मार्किंग करायचं आहे, इथे एक इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा, आता हे बाहीचं दुसरं टोक आहे ते बरोबर जिथे आपण एक इंचाचं मार्किंग केलं आहे तिथे ठेवायचं आहे बघा, अगदी बरोबर. आणि इकडे अशी घडी करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने बघा, हे एक इंचाचं मार्किंग आणि अशा पद्धतीने ही अशी घडी करून घ्यायची आहे. आणि जे बघा असं जो एक्स्ट्रा भाग आलेला आहे बघा तिथे असा हा एक्स्ट्रा भाग आला आहे तर तो आपण आता कटिंग करून घ्यायचा आहे बघा. तर बघा, आता ही बाही आता अशी ओपन केली. आता आपण ती पुन्हा आपली जी आपलं सेंटर आहे बघा तिथे जी घडी होती पहिली मधल्या सेंटरला तिथे आपण अशी बरोबर करून घ्यायची आहे. तर बघा, तर आता हा झाला आपला पाठीमागचा शेप. बघा, तुम्हाला मी डार्क करून दाखवते त्यामुळे तुम्हाला समजणार आहे की पाठीमागचा मुंड्याचा शेप आणि पुढचा मुंड्याचा शेप कसा आलेला आहे बघा ह्या ट्रिक वापरून.
तर तुम्ही पाहू शकता बघा पाठीमागचा खूप छान असा आकार आलेला आहे बघा, ज्याप्रमाणे आपण हाताने आकार देतो आणि अशी ही जी हे एक्स्ट्राचा भाग आहे बघा पुढच्या मुंड्याचा तो आपण कट करून टाकलेला आहे. अशा पद्धतीचा आकार आला आहे ज्या त्यामुळे ही खूप सोपी ट्रिक आहे. ही ट्रिक वापरून तुम्ही सुद्धा बाहीचं पुढचा मुंडा कटिंग करायला शिका. नवीन असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ खूपच फायद्याचा ठरणार आहे, कारण या पद्धतीने जर तुम्ही फ्रंट मुंडा कट केला ना तर काहीच प्रॉब्लेम येत नाही, मुंड्याला अगदी छान असा आकार पण येतो. तर तुम्ही पाहू शकता खूप व्यवस्थित हा आकार आलेला आहे. अगदी छान अशी ट्रिक आहे, सोपी ट्रिक आहे, कुणालाही समजेल एवढी सोपी आहे आणि अगदी कमी वेळात अगदी दोन तीन मिनिटांमध्येच हे तुम्ही करू शकता. कुठले मेजरमेंट घ्यायचं नाही आहे. ही ट्रिक नक्की वापरा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.